Welcome back to my YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे mental health and physics nursing. त्याच्यामधला पंधरा मार्कचा क्वेश्चन जो काही येतो ओ सी डी. आता ओ सी डी म्हणजे काय? ओ सी डी नेमकं कशा कशाला म्हणतात? आता ओ सी डीचा फुल फॉर्म काय होतो तर ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर किंवा obsessive compulsive neurosis disord disorder. Definition बघू ओ सी डीची. तर ओ सी डी म्हणजेच पुन्हा पुन्हा त्याच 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 कल्पना आणि विचार मनात येत राहतात व या कल्पनावर व विचारावर त्या व्यक्तीचे कंट्रोल राहत नाही. म्हणूनच याला म्हणूनच त्या विचारामुळे त्या व्यक्तीची मनशांती पूर्ण बिघडते. या बिघाड झालेल्या मनस्थितीला व परत परत येणाऱ्या विचारांना ओ सी डी असे म्हटले जातात. आता ओ सी डी म्हणजेच काय तर परत परत पुन्हा पुन्हा एकाच गोष्टीची सतत त्याच त्या कल्पना करणे किंवा तेच ते विचार मनात आणणे, अशामुळे काय होते तर त्या म व्यक्तीची त्या गोष्टीवर किंवा त्या म मनस्थितीवर कंट्रोल राहत नाही. अशा गोष्टींना ओ सी डी असे म्हणतात. ओ सी डी काय तर शॉर्ट शॉर्ट शॉर्टमध्ये पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीची कल्पना करणे किंवा एकाच गोष्टीचा वारंवार विचार करणे, त्याच गोष्टी जसे काही आपल्याला जे नाही त्या गोष्टींनाही एखाद्या गोष्टीची कल्पना होती किंवा सतत त्या गोष्टीचा आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये तोच विचार राहतो किंवा ते नसूनही ते आपल्याला दिसते, त्याला अशा प्रकारे ओ सी डी असे म्हणतात. ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर किंवा ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह न्यूरोसिस असे सुद्धा म्हणतात. आता ओ सी डीचे कारणे, कॉजेस काय बघू. अनुवांशिक ही विकृती जीन्सद्वारे एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जाते. आता ही प ओ सी डी म्हणजेच काय अनुवांशिक आहे. ही एक विकृती जी जीन्सद्वारे एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जाते. बहुधा जवळच्या कौटुंबिक नात्यात याचे प्रमाण पुष्कळ असते. आता ही विकृती जीन्सद्वारे पिढीतून दुसऱ्या पिढीत जाते तर बहुधा जवळच्या व्यक् व्यक्तीच्या किंवा कौटुंबिक नात्यात, आता एखाद्या कौटुंबिक नात्यात त्याचप्रमाणे पुष्कळ हे असते. वय चाळीस वर्षाच्या आतील व्यक्तीमध्ये जास्त प्रमाण आढळते. आता ओ सी डीचं प्रमाण हे चाळीस वर्षाच्या आतील, जे काही चाळीस वर्षाच्या आतील व पुरुष महिला असतील त्यांच्यामध्ये ओ सी डीचे प्रमाण हे जास्त आढळते. लिंग, आता पुरुषापेक्षा स्त्रियांमध्ये विकृतीचे प्रमाण अधिक आहे. तर ओ सी डीचे प्रमाण हे पुरुषापेक्षा स्त्रियांमध्ये जास्त विकृतीचे प्रमाण अधिक आहे. नेक्स्ट आहे याच्यामध्ये बुद्धिमत्ता. या आजारात बळी पडणाऱ्यांची बुद्धिमत्ता सरासरीपेक्षा जास्त असते. ओ सी डीमध्ये या आजाराशी जे काही ग्रसित व्यक्ती असतील त्यांच्या आजाराशी बळी पडणाऱ्यांची बुद्धिमत्ता सरासरीपेक्षा जास्त असते.
नेक्स्ट पॉईंट आहे व्यक्तिमत्व. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह व्यक्तिमत्व आढळते. अशा व्यक्तीमध्ये अंतर्मुखता, संवेदनशीलता, सामाजिक सामाजिक अवघडलेपणा, व्यक्तिमत्व गुण आढळतात. बुद्धिमान असूनही जर असूनही जी असुरक्षिततेची भावना त्यांच्या ठिकाणी असते, त्यामुळे को कोटेकोर कोटेकोरपण, बारीक सरासरी तपशिलाकडे लक्ष देण्याची व्यक्ती, सदसद्विवेक बुद्धीचा अतिरिक्त अतिव्यवस्थितपणा हे गुणही त्यांच्या ठिकाणी असतात. आता यामध्ये व्यक्तिमत्व काय दाखवते तर यामध्ये ऑब्जेक्टिव्ह व्यक्तिमत्व आढळते. आता अशा व्यक्तीमध्ये अंतर्मुखता, संवेदनशीलता, सामाजिक अवघडलेपणा दिसून येतो. त्यांचे व्यक्तिमत्व गुण आढळतात. आता अशा व्यक्तीमध्ये त्यांचे व्यक्तिमत्व गुण हे लगेच दिसून येतात. बुद्धिमत्ता असूनही जी अर त्यांना बुद्धिमत्ता असूनही अर असुरक्षेची भावना त्यांच्या ठिकाणी म्हणजे त्यांच्या मनात निर्माण होते. नेक्स्ट आहे एन्व्हायरमे एन्व्हायरमेंटल फॅक्ट्स, बाह्य विपरी बाह्य परिस्थिती नवव्या घटक. अतिकडकपणामुळे आणि निकृष्ट मार्गदर्शनमुळे वातावरण प्रतिकूल बनते. आता इन्व्हायर इन्व्हाय एन्व्हायरमेंटल फॅक्ट्समध्ये काय होते तर परिस्थितीजन्य घटक. आता घरचे घरातले जे काही वातावरण असते, जसे की पालकाचा अतिकडक पालकाचा अतिकडकपणा आणि नि निकृष्ट मार्गदर्शन याच्यामुळेही सुद्धा हे वातावरण प्रतिकूल बनते. ऑर्गॅनिक ब्रेन डिसऑर्डर, पूर्व एन्सेफलायटिस, हेड इंजरी, कोरिया कोरियासारखे आजार झाल्याची हिस्ट्री असते. आता ऑर्गॅनिक ब्रेन डिसऑर्डरमध्ये पूर्वी ओ सी डीची चिन्ह, लक्षणे लक्षणे म्हणजे सायन सिम्प्टम. अनिवार्य विचार धार्मिक, शास्त्रीय किंवा तात्विक यासारख्या कोणत्याही गोष्टीने पखाडलेले असतात. आता लक्षणे काय म्हणतात ते अनिवार्य म्हणजे अतिजास्त विचार धार्मिक, शास्त्रीय किंवा तौरिक यासारख्या कोणत्याही गोष्टीने पकडलेले असतात. धार्मिक कल्पना अतिशय विरोधाभासिक असतात. त्यास लैंगिक लैंगिकतेचा संबंध असतात. संशयास्पद मनस्थिती असते. घाबरलेल्या स्थितीत असल्यामुळे प्रतिक्रिया तशाच भयावह असतात.
भयावह असतात. आता एखाद्या प व्यक्तीला घाबरलेल्या स्थितीत जो तो जर व्यक्ती घाबरलेल्या स्थितीत असला तर त्याला तशाच कल्पना त्यांच्या मनामध्ये दिसून येतात. आला कल्पना संचार असतो. क कल्पनेच्या पूर्ण आहारी जातात. एखादी गोष्ट सक्तीने करतात, त्याला अर्थ नसतो. आता कल्पना संचार असतो, कल्पनेच्या पूर्व पूर्व आहारी जातात आणि त्याच प्रकारे ते सक्तीने वागतात. अशा गोष्टींना काहीही अर्थ नसतो आणि पुन्हा पुन्हा एकच क्रिया करतात. तर असे व्यक्ती काय करतात? ओ सी डी डिसऑर्डरची व्यक्ती काय करतात? पुन्हा पुन्हा एकच क्रिया करतात. अनिवार्य विचार, अतिरिक्त विचार आणि कृतीमध्ये व्यक्तीचे सर्व लक्ष, प्रयत्न एक एकटून जाते. व्यक्तिगत संयोजन सॉरी समायोजन अडथळा येऊ लागतो. याचा तशाच त्याच्यामध्ये काय होते तर व्यक्तिगत समायोजन अडथळा येऊ लागतो. ही विकृती लक्षण सारखेच उपस्थित असल्याने इतर कर्तव्यासाठी वेळ व शक्तीच उरत नाही. जर एकच गोष्ट वारंवार केली तर दुसऱ्या वे दुसऱ्या गोष्टीसाठी किंवा दुसऱ्या कर्तव्यासाठी वेळच उरत नाही. ओ सी डीवर उपचार. आता त्याच्यावर ट्रीटमेंट काय तर ओ सी डीवर रुग्णांना दवाखान्यात दाखल करावे. रुग्ण रुग्णांना लगेचच दवाखान्यात दाखल करून घेणे. औषधोपचार ला लक्षणापासून तात्पुरता आराम मिळणे व चिंता कमी होण्यासाठी झोप आणणारी मादक, गुंगी आणणारी व मन शांत ठेवणारी औषध देतात. आता औषध औषधोपचार काय करतो तर लक्षणापासून त्यांचे लक्षण तात्पुरतं लक्षात आल्यानंतरच त्या अशा व्यक्तींना चिंता कमी होईल किंवा झोप आणणारी एखादी मादक मादक म्हणजे मन शांत ठेवणारी औषध द्यावी. बिहेवियर थेरपी यामध्ये वर्तन बदलण्यासाठी अनेक उपचार केले जातात. उदाहरणार्थ अगदी मनमोकळेपणाने वागणे, प्रतिबंधक उपाय योजना करणे, त्याला वैचारिक स्थिती येण्याकरिता प्रयत्न केले जातात. त्याचं बिहेव बिहेवियर कसं आहे त्यांच्यासाठी अनेक उपचार केले जातात. उदाहरणार्थ अगदी मनमोकळेपणाने त्यांच्या संबंध संबंध प्रस्थापित करणे किंवा योजना करणे, त्याला वैचारिक शन शक्ती येण्याकरिता प्रयत्न केले जातात. नेक्स्ट आहे त्याच्यामध्ये मानस उपचार. आता रुग्णाला त्याच त्या त्याच्या विचार व कृतीबद्दल जाणीव करून दिली जाते. आता मानस उपचारमध्ये काय केले जाते जाते तर रुग्णाला त्यांच्या विचार व कृतीबद्दल जाणीव करून दिली जाते. यासाठी स्पष्टीकरण, मन मोकळेपणाने मनातील विचार बोलणे. आता अशा परिस्थितीमध्ये काय होते तर मन मोकळेपणाने मनातील विचार मांडता येतात.
मनोविश्लेषण तंत्राचा वापर करतात. रुग्णाला त्याच्या विचारास प्रतिबंध न करण्यास समजावून सांगतात. आता त्याला असे न करण्यास त्याला समजावून सांगतात. नेक्स्ट आहे इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी. अनिवार्य विचारामुळे व्यक्तीच्या मनावर प्रचंड दडपण आले असेल तर ती ई सी टी देतात. आता एखाद्या अनिवार्य म्हणजे जास्तच विचार केला तर त्यांच्या मनावर प्रचंड दडपण आलेले असते, तर अशा रुग्णांना ई सी टी थेरपी देतात. सायकोसर्जरी. वरील उपचारांना योग्य प्रतिसाद मिळाला नाही तर सायकोसर्जरी करतात. यामध्ये फ्रंटल ल्युकोटोमी ल्युकोटोमी करतात. सर्जरीनंतर रुग्णाच्या पुनर्वसनासाठी कुटुंबाचे, समाजाचे सहकार्य अत्यंत आवश्यक असते. आता ओ सी डीचे जे काही पेशंट किंवा रुग्ण असतात, यासाठी समाजाचे व पुन स रुग्णाचे पुनर्वसन सर्जरीनंतर समाजाचे, कुटुंबाचे अत्यंत सहकार्य आवश्यक असते. अशा प्रकारे वरीलप्रमाणे ओ सी डी म्हणजेच काय ते त्याचे संपूर्ण विश्लेषण किंवा ओ सी डीची व्याख्या करणे आणि लक्षणे याचे वरीलप्रमाणे वर्णन केलेले आढळून येते. तर अशा प्रकारचे हा ओ सी डी म्हणजेच पंधरा मार्क्सचा क्वेश्चन. ओ सी डीचे उपचार, ट्रीटमेंट, ओ सी डीची definition, ओ सी डीची कारणे. नेक्स्ट आहे ओ सी डीचे साईन अँड सिम्प्टम्स, ओ सी डीवर ट्रीटमेंट. तर या ठिकाणी आपला मेंटल हेल्थचा पंधरा मार्कचा क्वेश्चन या ठिकाणी संपला. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपले जे काही मराठी मित्र असतील त्यांना पण व्हिडिओ शेअर करा, भरपूर शेअर करा, जेणेकरून त्यांना आपल्या मराठी हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड होतील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर व्हिडिओमध्ये आणखी काही इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर ते सुद्धा कमेंट करा. Thank you.